Good Morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो, नमस्कार. मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्री न्यूजमध्ये. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेना पक्षाच्या वर्धापन दिनी उद्धव ठाकरे यांच्यावर त्यांचे नाव न घेता चांगलीच टीका केली. उद्धव ठाकरे हे सत्तेसाठी लाचार झालेत. त्यांनी हिंदुत्व बाजूला सोडून दिलंय. महाराष्ट्रातील जनतेशी प्रतारणा केली, मतदारांना धोका दिला. उद्धव ठाकरे हे सत्तेसाठी अगतिक लाचार झाले, असे एकनाथ शिंदे हे म्हणालेत. आता निवडणुकीचं वारं दिसत असताना त्यांना पुन्हा हिंदुत्व, मराठी माणूस आठवत आहे, असा हल्लाबोल एकनाथ शिंदे यांनी केलाय. शिवसेनेच्या वर्धापन दिनानिमित्त शिवसेना ठाकरे गटाकडून मुंबईतील षण्मुखानंद सभागृहात कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात बोलताना उद्धव ठाकरे यांनी जोरदार फटकेबाजी केली आहे. मी या गद्दारांसमोर उभा आहे, म्हणतोय कमॉन किल मी, असेल हिंमत तर या अंगावर, फक्त अंगावर येणार असाल तर एक गोष्ट नक्की करा, अमिताभचा पिक्चर होताना अँब्युलन्स घेऊन येतो, असं येत असाल तर अँब्युलन्स घेऊन या, येताना सरळ या, जाताना आडवे होऊन जाल, असा इशारा यावेळी उद्धव ठाकरे यांनी दिलाय. शिवसेनेच्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलताना उद्धव ठाकरे यांनी चौफेर फटकेबाजी केल्याचं पाहायला मिळालंय. त्यांनी शिवसेना शिंदे गट आणि भाजपावर घणाघात केला. शिवसेना पक्षाच्या मुंबईतील मेळाव्यात खासदार संजय राऊत यांनी तुफान फटकेबाजी केली. खरी शिवसेना कोणाची हे ठरवण्याचा अधिकार निवडणूक आयोगाला, केंद्रीय मंत्री अमित शहा यांना नाही, असं राऊतांनी म्हटलंय. तसेच आम्ही लढा देण्यासाठी तयार आहोत, शिवसैनिक मागे हटणारे नाहीत, असं राऊत म्हणाले. विशेष म्हणजे त्यांनी यावेळी हिंदी भाषेतील एका कवितेच्या ओळी म्हणत शिवसैनिकात स्फूर्ती निर्माण करण्याचा प्रयत्न केला. शिवसैनिक कधी खचणारा नाही. बाळासाहेब ठाकरे यांनी जी प्रेरणा आणि ऊर्जा दिली ती खच खाणारी नाही. आम्ही लढणारे लोक आहोत, आम्ही लढत राहू. आमचे नेते उद्धव ठाकरे हे सुद्धा रणमैदानात उभे राहून सर्व आव्हाने झेलत आमच्यासोबत लढत आहेत, असंही राऊत म्हणाले. एकीकडे दोन्ही शिवसेनेचे मेळावे सुरू असताना शिवसेनेचे बुजुर्ग नेते गजानन कीर्तिकर यांनी पुन्हा मोठं वक्तव्य केलंय. गजानन कीर्तिकर हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत नाराज असल्याच्या चर्चा असताना त्यांनी पुन्हा एकदा दोन्ही शिवसेनेने आणि मनसेने एकत्र यायला हवे असं वक्तव्य केल्याचे चर्चेला उधाण आलंय. एकनाथ शिंदे यांनी शिवसेना पक्षात फूट पाडल्यानंतर शिवसेना नेते गजानन कीर्तिकर यांनी एकनाथ शिंदे यांच्यासोबत जाणे पसंत केले होते. परंतु आता महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावे असे जुने जाणते शिवसैनिक म्हणत आहेत. आता शिवसेनेचे ज्येष्ठ नेते गजानन कीर्तिकर यांनी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र आल्यास शिवसैनिक त्यांना पाठिंबा देतील असं म्हटलं होतं. आता पुन्हा दोन्ही शिवसेनेचा वर्धापन दिन सुरू असताना गजानन कीर्तिकर यांनी पुन्हा एकदा दोन्ही शिवसेना आणि मनसेने एकत्र यायला हवे असं म्हटलं आहे.
दोन्ही शिवसेनेचा वर्धापन दिनाचा सोहळा काल मुंबईत वेगवेगळ्या ठिकाणी झाला. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा वर्धापन दिन षण्मुखानंद सभागृहात झाला, तर या वर्धापन दिन सोहळ्यात उद्धव ठाकरे यांनी भाजपच्या नेत्यांवर जहिरी टीका केली आहे. उद्धव ठाकरे यांनी आपल्या भाषणात पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्यावर जोरदार टीका केली आहे. केंद्रात सरकार आल्यापासून पणवतीच लागली असल्याची बोचरी टीका शिवसेना नेते उद्धव ठाकरे यांनी केली. आज देशात केंद्र सरकारची काय अवस्था झाली आहे? केंद्रात सरकार आल्यापासून पणवती लागली आहे. मंदिराचं छत गळतंय, विमान अपघात झालाय, रेल्वे अपघात झाला, पण कोणी जबाबदारी घ्यायला तयार नाहीत. मेट्रोत पाणी भरलं. आज देशाला पंतप्रधानाची गरज आहे. भाजपाला पंतप्रधान आहे, देशाला नाही. देशाला गृहमंत्र्याची गरज आहे, घरफोड्या अमित शहाची गरज नाही. देशाला संरक्षण मंत्र्याची गरज आहे, गुंडांना संरक्षण देणाऱ्या देवेंद्र आणि राजनाथ सिंग यांची नाही. तुम्ही देशाचे संरक्षण मंत्री आहात का गुंडांचे? तुम्ही देशाचे गृहमंत्री आहात की तुमच्या पक्षाचे घरफोडे मंत्री आहात, असा टोमणा मारला आहे. गुड मॉर्निंग सह्याद्री न्यूज मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका. महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. अल्पवयीन मुलं कधी काय करतील याचा नेम नाही. आजकालच्या मुलांना तणाव सहन होत नाहीये, ती शीघ्रकोपी झाली आहेत. थोडं जरी रागावलं तरी आजकालची मुलं टोकाचा निर्णय घ्यायला मागे पुढे पाहत नाही. दरम्यान जळगावमध्ये त्याचीच प्रचिती देणारा एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. रात्री घरी यायला उशीर का झाला असं रागात विचारल्यामुळे एका 16 वर्षाच्या मुलीने थेट जीवन संपवलं. मुलीच्या या धक्कादायक कृत्यामुळे एकच खळबळ उडाली असून अख्खं कुटुंब सुन्न झालंय. जळगावातील खेडी गावात एका 16 वर्षीय अल्पवयीन मुलीने विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केल्याचं समोर आलं. घरी उशिरा आल्याच्या कारणावरून वडिलांनी रागावल्याने व किरकोळ मारहाण केल्याने संतापाच्या भरात मुलीने आत्महत्या केल्याची माहिती समोर आली आहे. या प्रकरणी MIDC police ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला प्रकल्पग्रस्तांचे नेते दिवंगत दिबा पाटील यांचे नाव लवकरात लवकर देण्यात यावे अशी मागणी लोकनेते दिबा पाटील आंतरराष्ट्रीय नामकरण सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीने गुरुवारी दिनांक 19 रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे करण्यात आली. या मागणीला मुख्यमंत्री सकारात्मक प्रतिसाद देत दिबांचे नाव विमानतळाला मिळावे यासाठी आवश्यक ते प्रयत्न करू असे आश्वासन शिष्टमंडळाला दिले. नवी मुंबई विमानतळाचे काम पूर्णत्वास येत असून आगामी काळात हे विमानतळ कार्यान्वित होणार आहे. इस्रायल आणि इराणमध्ये सुरू झालेल्या युद्धामुळे संपूर्ण जगाचे लक्ष मध्य पूर्वेकडे लागले आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी या युद्धात इस्रायलची बाजू घेतली असून इराणला बिनशर्ते आत्मसमर्पण करण्याचा इशारा देखील दिला आहे. तसेच अयातुल्ला अली खमेनी कुठे लपले आहेत हे आम्हाला माहीत आहे असे सूचक विधानही अमेरिकेने केलंय. डोनाल्ड ट्रम्प यांच्या इशाऱ्यानंतर इराकचे सर्वोच्च शिया धर्मगुरू अयातुल्ला अली सिस्तानी यांनी अमेरिकेला प्रत्युत्तर दिलं आहे.
इराणच्या सर्वोच्च नेतृत्वाला लक्ष्य केलंय तर या प्रदेशात अराजकता पसरेल, गंभीर परिणाम भोगावे लागतील, यामुळे या प्रदेशातील लोकांच्या अडचणीही वाढतील, गंभीर नुकसान होईल, असे सिस्तानी यांनी म्हटलंय. एकीकडे इराण इस्रायल युद्ध विक्राळ रूप धारण करताना दिसत आहे, तर दुसऱ्या बाजूला या मुद्द्यावर जग दोन गटात विभागताना दिसत आहे. अमेरिकाचा आधीपासूनच इस्रायलला पाठिंबा आहे, तर आता रशियाने देखील इराणला पाठिंबा दर्शवत अमेरिकेने युद्धात उडी घेतली तर याचे गंभीर परिणाम होतील अशी थेट धमकीही दिली आहे. रशियानंतर चीननेही इराणला पाठिंबा देत इस्रायलला तात्काळ युद्धविराम करण्यास सांगितलंय. तेवढेच नाही तर युद्ध हा वाद सोडवण्याचा योग्य मार्ग नाही, असेही चीनी राष्ट्रपती शी जिनपिंग यांनी म्हटलं आहे. राज्यात पावसाचा जोर कायम राहणार आहे. कोकण, पुणे, मुंबईसह मध्य महाराष्ट्रात अतिवृष्टीचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आलाय. राज्यात 25 जून पर्यंत पाऊस असणार आहे असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. पुणे जिल्ह्यातील घाट विभागात पावसाचा अधिक जोर असणार आहे. या भागात मुसळधार पावसाने 24 तासांसाठी ऑरेंज अलर्ट दिला आहे. मुंबई, पुणे, रायगड, सातारा, रत्नागिरीत ऑरेंज अलर्ट दिला आहे. गेल्या 24 तासात ताम्हिणी घाट परिसरात हंगामातील सर्वाधिक तब्बल 230 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. लोणावळा, शिरगाव, वळवण, आंबवणे, खोपोली, खंद परिसरात 150 ते 200 मिलीमीटर पेक्षा अधिक पावसाची नोंद झाली आहे. या बातमीपत्रासह इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.